मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते विवेक लागू यांचं गुरुवार 19 जून रोजी निधन झालं. त्यांनी मराठीसोबतच हिंदी चित्रपटांमध्येही काम केलं असून त्यांच्या निधनाच्या बातमीने सगळ्यांना मोठा धक्का बसलाय. 19 जून रोजी सायंकाळी 6:30 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मात्र त्यांच्या निधनाचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. चार दिवस सासूचे, हे मन बावरे यांसारख्या अनेक मालिकांमधील त्यांच्या भूमिका खूप गाजल्या. विवेक लागू हे दिवंगत ज्येष्ठ अभिनेत्री रीमा लागू यांचे पूर्वाश्रमीचे पती होते, तर अभिनेत्री आणि लेखिका मृण्मयी लागू ही त्यांची मुलगी आहे. बँकांमधील नाटकांच्या स्पर्धांदरम्यान रीमा आणि विवेक यांची भेट झाली होती. विवेक तेव्हा 23 वर्षांचे होते, तर रीमा या 18 वर्षांच्या होत्या. 2 वर्ष एकमेकांना समजून घेतल्यानंतर त्यांनी 1978 साली लग्नगाठ बांधली. जवळपास 3 दशके एकत्र संसार केल्यानंतर काही कारणास्तव त्यांच्या नात्यात कटुता आली आणि त्यांच्यातील मतभेद वाढू लागले. रीमा यांचे 2017 साली निधन झाले. तोपर्यंत घटस्फोट झालेला असतानाही त्यांच्यामध्ये सलोख्याचे नाते होते. विवेक यांनी मराठीसोबतच हिंदी सिनेमांमध्येही विविध भूमिका साकारत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. अशा दिग्गज कलाकाराला राजश्री मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.